नमस्कार मंडळी, राम राम. तर मी सातारची असून पहिल्यांदा आज मी कंदी पेढे खाते, कारण की सातारा आमचा जिल्हा आहे आणि मी फक्त एकदाच गेली साताऱ्यात, ते म्हणजे कास्ट व्हॅलिडिटी काढण्यासाठी. 12वीनंतर कॉलेजनंतर ॲडमिशन घेताना लागणार होतं, त्यामुळे मी एकदाच गेली होती, त्यानंतर काय गेली नाही. आणि आमचं गाव सातारा जिल्ह्यात माण तालुक्यात छोटंसं रांजणी म्हणून गाव आहे, शिखर शिंगणापूरच्या तिथे, तर ते आहे माझं गाव. आणि आमच्या इकडे काय सातारचे कंदी पेढे नाव फक्त सांगतात कंदी पेढे, पण ते प्युअर असे नसतात. पण ह्या पेढ्यांची टेस्ट खरंच अमेझिंग, सुपर डुपर, कुठेच अशी टेस्ट बघायला मिळणार आहे, इतकी छान आहे सातारी कंदी पेढ्याची टेस्ट होती. तर चला आज मी बनवते चहा, कारण खूप जणांच्या कमेंट आल्या होत्या की हे पातेल घेतल्यानंतर चहामध्ये काही टेस्ट वेगळी लागते का सांग. तर सेम आपण जसा चहा करतो तसाच मी ह्या पातेल्यामध्ये चहा केला, पण ह्या पातेल्यापेक्षा आमचा जो नॉर्मल पातेला आहे दुसरं ॲल्युमिनियमचं, त्यामधला चहा मला जास्त टेस्टी लागतोय. माहीत नाही का, पण मला काय ह्यातला चहा टेस्टी लागतोय, टेस्टी लागत नाही असं नाही आहे, पण आमचा जो रेग्युलर चहा असतो तोच जास्त चांगला असतो असं मला पर्सनली वाटतंय. तुमचा काय अनुभव आहे नक्कीच कमेंट करून सांगा. तर आजचं नाव आहे सुचिता पाटील. Bye bye.